स्वागत आपण कुंभारी तालुका जत सांगली पोलीस भरती आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली पंख आम्ही देतो उंच भरारी तुम्ही घ्या प्रवेश सुरू प्रवेश सुरू प्रवेश सुरू गरीब व होतकर मुलामुलींसाठी मुलींसाठी फी मध्ये खास सवलत असून इयत्ता अकरावी व बारावी तसेच एफ वाय एस वाय टी वाय चे ऍडमिशन करून मिळेल यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे जेवण क्लासेस व अभ्यासिका सोय सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल संपर्कासाठी मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस बासष्ट बहात्तर त्र्याहत्तर आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सत्तावीस सतरा अठरा आणि चौऱ्याण्णव एकवीस झिरो दोन अठरा चौवेचाळीस दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात व अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जतच्या जयघोषात जत गांगापूर पालखी रथ यात्रा रवाना पालखी रथ यात्रेत हजारो भाविक भक्त सहभागी येथील श्री दत्त भक्त मंडळ जत यांच्या वतीनं दरवर्षी जत ते गांगापूर पदयात्रा काढण्यात येते या पदयात्रेत जत तालुक्यातील भक्त मंडळी बरोबरच कवटे येथील भक्त मंडळीही सहभागी असतात जत ते गाणगापूर या पदयात्रेचं हे त्रेचाळीसाव्या वर्ष असून या वर्षी प्रथमच श्री दत्त भक्तांच्या सहकार्यानं श्री दत्तगुरूंच्या पादुका व पालखीसाठी आकर्षक असा चारचाकी रथ तयार केलाय आज सकाळी ब्राह्मणपूर येथील श्री मंदिरात पूजा व आरती झाल्यानंतर श्री गुरुदेव दत्तांच्या पालखीत ठेवून ती पालखी नव्यानंच करता तयार करण्यात आलेल्या व फुलांनी सजवण्यात आलेल्या रथात ठेवून श्री बंकेश्वर मंदिरापासून या पालखी रथ यात्रेची सुरुवात करण्यात आली श्री दत्त भक्त व जत ते गाणगापूर या पदयात्रेचे प्रमुख श्री बसप्पा चौगले हे विना घेऊन रथाच्या पुढे चालत होते सोबत हजारो भाविक चिंतन श्री गुरुदेव व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर करत त्यांच्या सोबतीनं पुढे जात होते श्री दत्त पालखी रथा यात्रा जत शहरातून मार्गक्रमण करत असताना ठिकठिकाणी सुवासिनी महिला पालखी रथापुढे पुढे घागरीनं पाणी ओतून निरांजनानं औक्षण करत दिसत होत्या तर शहरात जागोजागी पालखी रथा पुढे फटाक्यांची जोरदार करत पालखी स्वागत करण्यात येत ही रथ ब... जत बस स्थानक परिसरात आल्यानंतर येथील श्री दत्तगुरूंच्या मंदिरात जत ते नानगापूर नेण्यात येणाऱ्या श्री दत्तगुरूंच्या पादुका नेण्यात आल्या त्यानंतर श्री दत्तगुरूंची आरती घेऊन या पादुका पालखी रथात ठेवून पुढे ही पालखी रथ यात्रा पुढे वळसंघकडे मार्गस्थ झाली येथील श्री दत्त रिक्षा स्टाफच्या वतीनं जत ते गाणगापूर पदयात्रेत सहभागी झालेल्या सर्व भाविक भक्त यात्रेकरूंना बाटल्या व अल्पफाऱ्याचं वाटप रिक्षा युनियनचे पदाधिकारी अरुण जाधव निलेश माने अबू मुजावर बाळू शिंदे विजय जाधव राजू केतन पैगंबर शेख अशोक सावंत राजू कांबळे सोमनाथ कांबळे आनंदराव भोसले यांच्या उपस्थितीत सामाजिक व राजकीय नेते किरण शिंदे व दिनकर पतंगे यांच्या हस्ते करण्यात आले या पालखी रथ यात्रा प्रसंगी अजिंक्य तारा विद्या प्रतिष्ठानचे हो। माजी सभापती स्नेहलता जाधव अंबिका हो। नवरात्र उत्सव मंडळ जतचे अध्यक्ष शहाजी बापू भोसले दिनकर पतंगे किरण शिंदे आदी उपस्थित होते जत ते गाणगापूर जाणारी पालखी रथ यात्राचं संपूर्ण नियोजन झाले असून ही पदयात्रा जत वळसंग गुड्डापूर बोरगी की सालुटगी अलमेल भिल्लवाड ते गांगापूर अशी जाणार असल्याचे या पदयात्रेत प्रमुख बसू चौगुले शशिकांत मोदी गुरुनाथ बिज्जरगी अक्ष अजय शिंदे भीमराव देवकर विजय काटे पुंडलिक पांढरे शहाजी बापू भोसले अरविंद कोरे तानाजी यादव यांनी